गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे बुधवार. तर मी आजही ज्ञानेशला शाळेत पाठवलेलं नाही. त्याची शाळा 12:45ची आहे, पण मी त्याला नाही शाळेत पाठवलं. त्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे ताप, सर्दी, खोकला तर सगळं व्यवस्थित आहे, पण त्याचा कान खूप दुखतो. त्याच्या कानामध्ये उष्णता उठले, फोडी आले त्याला कानामध्ये आणि हलका जरी हात लावला तरी त्याचा कान खूप दुखतो. तर मी आपला जो खोबरेल तेल असतो त्यामध्ये मी लसूण टेचून तो ऑइल गरम केलेला आहे आणि तो कोमट कोमट जो ऑइल मी त्याच्या कानामध्ये थोडं थोडं टाकते, सकाळ, दुपार, संध्याकाळ, जेणेकरून जी फोडी असेल ती लवकरात लवकर फुटेल आणि त्याचा कान दुखायचं कमी होईल. तर ते बोलतात ना, एक संपलं की दुसरं काहीतरी असं उभं राहतात, ते हे असं आहे. ताप, सर्दी, खोकल्याचं बरं झालं आहे, आता त्या कानामध्ये उष्णता उठले ती त्याला त्रास देते. आणि शाळेमध्ये यासाठी त्याला नाही पाठवलं, शाळेमध्ये खूप मुलं मस्ती वगैरे करतात, चुकून कोणाचा धक्का वगैरे लागला, कानाला हात वगैरे लागला, त्याला तो त्रास नको, त्याचा कान खूप दुखतो म्हणून त्याला नाही पाठवलं. बाकी उद्या 15 ऑगस्ट आहे, त्याला उद्या 15 ऑगस्टची सुट्टी आहे, म्हणून विचार केला की जाऊ दे बाबा, आज तो त्याला आज व्यवस्थित तो आराम करेल आणि मग त्याला मी फ्रायडेपासून त्याला मग मी स्कूलला पाठवेल. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि बाहेर ना ह्या सगळ्याची साथ चालू आहे, ताप, सर्दी, खोकला याची सगळी साथ चालू आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि मला एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. तुम्हाला माहिती असेल की मी जूनच्या फर्स्ट वीकमध्ये मी खूप सारी झाडं लावली होती, त्यानंतर बिया ॲड केल्या होत्या. त्यानंतर मी पुन्हा तुम्हाला 15 ते 20 किंवा 1 महिन्यानंतर त्या बियांची झाडं रोप झालेले दाखवले होते वगैरे. तर आजही मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही मध्यंतरी मिरच्या अगदी छोट्या छोट्या मिरच्या बघितल्या होत्या. मी तुम्हाला आता मिरचीचं झाड म्हणजे मिरचीचं रोप दाखवणार आहे. त्यानंतर त्या बाल्कनीमध्ये जे गुलाबाचं झाड आहे तर ते सुद्धा दाखवणार आणि का दाखवणार हे तुम्हाला सुद्धा कळणार आहे. आणि बेडरूममध्ये मी जे काय बोलतात त्याला, करवंद, करवंद नाही रे, करवंद, करवंद तू खाल्लेत का?
कवट कवट माते मला कवट. हा कुठे काय?
नाही. तर मला ते ना नावच नाही आठवत.
तेली तेली.
केली नाही रे,
ॲपल.
ॲपल पण नाही, ते जाऊ दे. तर मी नाही रे, तर मी तुम्हाला आहे ना ते दाखवणार आहे.
बनाना.
त्याला असे मोड आले होते, काहीतरी जसं दिवाळीमध्ये आपण लक्ष्मीपूजनच्या दिवशी सकाळी उकडून खातो, करांदे, सॉरी करांदे, करांदे, लक्ष आता आलं करांदे. त्या करांदेला मोड आले होते, मी तुम्हाला दाखवलं होतं. प्लस मी ते मातीमध्ये ठेवले होते, त्याच्या वेली पण झालेल्या आहेत, हे सुद्धा तुम्हाला दाखवलं होतं. आता त्या वेलींचं पुढे काय झालं हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला, तर मी तुम्हाला हे सगळं आज दाखवणार आहे.
आई, मला पण जाऊ का? मला मी नाही बघित आहे.
मग तू पण बघ ना.
ती P P P P.
<laughs> Sweet baby.
Good morning, hi. Good morning, hi.
इथे ज्ञानेश कार्टून बघतोय. तर आता आधी मी तुम्हाला हे बाल्कनीमध्ये जे गुलाबाचं जे रोपटं आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे बघा, इथे वरती तुम्ही बघू शकतात की ना इथे नवीन अशी फूट आलेली आहे. आणि एक महत्त्वाचं म्हणजे इकडे तुम्ही बघू शकतात की छान मस्त असं हे गुलाबाचं फूल आहे. तुम्ही बघू शकता कळी आलेली आहे, याचं काही दिवसात मस्त फूल होईल. तर हे मला खूप छान आवडलं आणि याला खूप फुलं येऊन गेलेली आहेत. हे बघा, इथे ही कळी सुकलेली आहे, तिथे पण वगैरे तिथे 2 फुलं येऊन गेलेली आहेत. आता हे जे नवीन जे फूट फुटले ना, इथून सुद्धा म्हणजे कळी येईल असं आहे. तर छान वाटतं असं बघायला ही कळी. हे बघा, सही वाटतं एकदम. तर किचनमध्ये हे मिरचीचं रोपटं आहे. तुम्ही त्याला बघू शकता की किती छान मस्त अशा मिरच्या आलेल्या आहेत. आधी छोट्या छोट्या मिरच्या होत्या, आता मोठ्या मोठ्या मिरच्या आलेल्या आहेत. आणि मी तुम्हाला मोजून दाखवणार आहेत. 1 2 3 4 5 6 6 आणि इथे 7 8 8 आणि इथे पण 8 आणि इथे हे दिसतं तर 8 मिरच्या आलेल्या आहेत. हो, टोटल 8, 8 नाही 9 आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9. हो, 9 मिरच्या आहेत. आणि हो, 9 मिरच्यासुद्धा आहेत, 9 मिरच्या आहेत. आणि इथं या साईडला आहे ना अगदी फुलंसुद्धा आलेले आहेत. तर विचार करा की आपल्या इथे ह्या मिरचीच्या झाडाला 9 मिरच्या आलेल्या आहेत. सही वाटतं हे सगळं बघायला. हे बघा, इथे खाली पण दिसून नाही आली 9 आणि ही एक 10, यावरती 4 आहेत, एक 5 7 8 9 सही आहेत. आणि इथे आतमध्ये पण ना एक झाड आहे बघा, इथे पण एक मिरची येणार आहे. म्हणजे टोटल ह्या 10 मिरच्या आलेल्या आहेत मिरचीच्या झाडाला. तर खूप छान वाटतं. म्हणजे विचार करा, आपल्या घरात आपण मिरचीचं झाड लावलं आणि त्याला मिरच्या आल्यात. मग आता खूप आनंद झाला बापरे. म्हणजे विचार करा किती छान मिरच्या आहेत. वाव, सही वाटतं. हे बघा इथे पण एक. आणि या मिरचीची पानं बघा किती मोठी मोठी आहेत, एकदम सही वाटतात बघायला. मी बेडरूममध्ये आलेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात, इथे मी करांदे लावले होते आणि त्याला छान मस्त वेली आलेल्या आहेत. तर त्याची पानं बघू शकतात, वरती सुद्धा पानं आहेत. आणि तुम्ही इकडे या साईडला बघू शकता, ही पूर्ण वेल आतमध्ये आलेली आहे आणि या वेलीला सुद्धा आता पानं येणार आहेत. आणि जेव्हा पानं येते ना तर ते खूप सुंदर छान वाटेल. इकडे ह्या साईडला सुद्धा ही जी पानं आहेत ना, ही पानं म्हणजे खूप छान वाटतात ही पानं बघायला, एकदम सही वाटतात. तर मी तुम्हाला एक गोष्ट दाखवणार आहे की हे बघा, एक वेल तिकडे सुद्धा गेलेली आहे. तर हे आहे करांद्याचं झाड. जेव्हा आपण एखादं झाड लावतो किंवा एखादं रोपटं लावतो आणि तेव्हा त्या रोपट्याला मिरच्या, कढीपत्ता किंवा एखादं तर करांद आलं तर किती आनंद असतो ना. मला तर खूप आनंद होतो. आता हे करांद्याची ही वेल आहे. आता याला सुद्धा एक छोटंसं करांद आलेलं आहे, हेही मी तुम्हाला दाखवणार आहे. दाखवते 2 मिनिटं. हे बघ, तुम्ही बघू शकता की हे बघा, हे दिसतं छोटं, तर हे छोटं असं करांदा आहे. हे बघा, दिसलं छोटं जे वेलीला चिटकलेलं आहे. हे करंदे आता ना हळूहळू मोठं होणार आहे. आणि अजून एक गोष्ट दाखवते की तुम्हाला ना, हे जे करंदा आहे तर इथे छोटं करंदा आलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकतात. इथे इथे अगदी ना हे इथे छोटे छोटे करांदे आलेले आहेत. आणि हे बघा इथे सुद्धा एक छोटं, हे बघा इथे एक छोटं करांदा आलेलं आहे. हे सगळे छोटे छोटे करांदे आलेले आहेत.
हा, ठीक आहे.
हात काढ Dnyanesh.
खूप आहे.
आणि तुम्ही बघू शकता तिथे अप्रतिम वाटला. ते बघा इथे पण छोटं करांदा आलेलं आहे, खूप छान. हे करांदा आता हळूहळू मोठे होतील. आणि इथे तुम्ही बघू शकतात की ही वेल आहे, तर या वेलींना सुद्धा पानं आहेत, पानं येतील. आणि एक वेल पूर्णपणे बाहेर गेलेली आहे, तुम्ही बघू शकतात. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पण मला खूप आनंद होतोय की ना की जी वेल लावले त्या वेलीला छान मस्त करांदे आलेत. बघ इथे छोटे छोटे करांदे आहेत, इथे 1 2 3, 3 करांदे आहेत. हो 3, आणि इथे एक छोटा आहे 4, आणि इथे 5. हे 5 करांदे आता सध्या तरी मला 5 करांदे दिसत आहेत. वाव, छान मस्त. विचार करा, हे सगळे सही वाटतं हे सगळं. म्हणजे मी तर बाबा खूप खुश आहे, कारण मी जी झाडं लावली त्यांना पानं, फुलं, फळं येतात. माझा यातच आनंद आहे.
तर इथे हे मधुमालती असं हे ह्या झाडाचं नाव आहे. तर खरं म्हणजे मला या झाडाची फुलं आवडली म्हणून मी हे झाड घेतलं होतं. आणि आता या झाडाला ह्या फुलांचा तिसरा बहर आलेला आहे. तुम्हाला मी दाखवते, हे बघा. आणि हिला मधुमालती बोलतात. वाव. आणि इथे ना तुम्ही इथे बघू शकता या फुलांमध्ये काही कळ्यासुद्धा आहेत व इथे पण फुलं आहेत. इथे पण एक फूल आहे. इथे पण छान मस्त अशी फुलं आहेत. आणि तुम्ही इथे बघू शकता ह्या मध्ये मध्ये कळ्यासुद्धा आहेत. वाव, छान आहे की नाही? मला ना हे असं खूप आवडतं, म्हणजे जेव्हा आपण झाडं लावतो आणि रोज सकाळ संध्याकाळ आपण म्हणजे रोज सकाळी आपल्या त्यांना पाणी घालतो वगैरे, रोज डेली रुटीनमध्ये आपण त्यांना पाणी वगैरे घालतो. आणि त्यानंतर जेव्हा झाडांना पानं येतात, फुलं, पानं तर येतातच, पण फुलं आणि जेव्हा फळं येतात ना तेव्हा छान वाटतं. तर तुम्ही इथे बघू शकतात छान मस्त या मधुमालतीला फुलं आलेली आहेत. छान वाटतं, सही वाटतं हे सगळं बघायला. बाकी ही मधुमालती झाली. आणि तुम्ही इथे बघू शकता हा गुलाबी गुच्छ, लाल गुच्छा, गुलाबी गुच्छा आहे. त्याला पण छान मस्त फुलं आलेत. आणि बाकी हा गवती चहा आहे. गवती चहा बघा किती मोठा झाला आहे बघा. पूर्णाच्या पात्या अर्ध्या तिकडे आहेत, अर्ध्या इकडे या साईडला आहेत वगैरे बघा, त्या साईडला सगळ्या पात्या. तर तुम्ही बघितलीच असती सगळी झाडं, मधुमालती, त्यानंतर करांदे, छोटे छोटे करांदे आलेले आहेत. तर ते मला असं वाटतं की दिवाळीपर्यंत छान मस्त एवढे मोठे मोठे होतील. 3 ते 4, हो 4 करांदे आलेत. थांब Dnyanesh, 4 करांदे आलेत. तर बघितलं असेल. आणि मिरच्या तुम्ही सुद्धा बघितल्या असेल किचनमध्ये, छान मस्त मोठ्या मोठ्या मिरच्या आलेल्या आहेत. तसंही वाटतं मला तर खूप म्हणजे छान वाटतं मला हे सगळं असं आपल्या झाडाला छान मस्त मिरच्या येतात. त्याच्या साईडलाच कढीपत्ता आहे. त्यानंतर करांदेसुद्धा आलेले आहेत वेलीला. त्यानंतर मधुमालती, तिला छान मस्त फुलं आलेली आहेत. छान वाटतं हे सगळं असं बघायला छान वाटतं. आणि ही सगळी ना आपली मेहनत असते. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर आता 12 वाजलेले आहेत, 12ला 5 मिनटं कमी आहेत. तर तेच तर मी आणि ज्ञानेश आम्ही दोघंही चाललेलो आहोत. तर मी तुम्हाला सांगेल की मध्यंतरी आता 5 दिवसांपूर्वी मी आईला ज्ञानेशला मी सोमवारी डॉक्टरकडे घेऊन गेली होती, तेव्हा आईसुद्धा आली होती. तर आईला ते रिपोर्ट दाखवायचे होते, नाकाचं जे CT scan केलं आहे त्याचे रिपोर्ट दाखवायचे होते. तर तेच, तर मग नंतर आईला डॉक्टरांनी ब्लड टेस्ट वगैरे करायला सांगितलं होतं. तर ब्लड टेस्ट वगैरे बाकी एक्सरे वगैरे काढलेले आहे, छातीचा एक्सरे काढायला सांगितला होता.
तर ते आता रिपोर्ट दाखवायचे आहे. तर पप्पा आता इथे खडक पडायला येत आहेत, तर मी पण खडक, मी आणि त्यांच्या आम्ही दोघंही खडक पडायला चाललेलो आहोत. तर मी आता खडक पडायला जाईल, मग मी, पप्पा, ज्ञानेश आणि मी, आम्ही तिघंही डॉक्टरकडे जाऊ आणि मग ते रिपोर्ट दाखवू. कारण डॉक्टरनी हे जे हे आहेत ना नाकाचे जे साईड साईडचे भाग आहेत ना इथे, तर त्याला सायनस बोलतात, तर त्याचं ऑपरेशन करायचं आहे. तर हे 6 ऑपरेशन आहेत आणि ते लेन्सनी करणार आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर तेच तर आता आम्ही चाललेलो आहोत रिपोर्ट दाखवायला. बघू डॉक्टर काय बोलतात, कारण रिपोर्ट बघूनच मग ते तारीख ठरवते ना, मग त्यानुसार मग ऑपरेशन करावं लागेल.
हे रामा.
तर बघू, आमचा असं अंदाज आहे की हा जो पुढचा सोमवार येतो त्या सोमवारीच करायचा आहे, कारण गणपती पण जवळ येत आहेत. तर त्या अगोदरच आईला ऑपरेशन करायचं आहे, म्हणजे आईला गणपती सगळं व्यवस्थित करता येईल. कारण गणपती बाप्पा आपल्या घरी येत आहेत तर तो एक वेगळाच आनंद आहे. आणि आईला तर म्हणजे गणपती बाप्पांची सेवा करायला आईला खूप आवडतं. तर आईला गणपती बाप्पा घरी येण्या अगोदर हे सगळं करून घ्यायचं आहे. तर बघू आता डॉक्टर काय कसं बोलतायत. आता आम्ही चाललो आहे दोघं पण.
आई रामा.
ओके, ज्ञानेशला मास्क लावलाय. <laughs> चला.
आई राम, आता तू बाहेर आली का तर काय?
अरे अजून 12ला 5 मिनटं कमी आहेत.
आता तर काय आहे का?
12 नंतर दुपार होते. तर आम्ही डॉक्टरकडे जाऊन आलेलो आहोत, रिपोर्ट दाखवलेले आहेत. तर आईच्या ऑपरेशनची जी डेट आहे ती डॉक्टरांनी सांगितलेली आहे. मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. तर खूप भूक लागली होती, त्यासाठी आम्ही स्टेशनला आलो. स्टेशनला सद्गुरू हॉटेल आहे तिथे आलो. तर इथे मी ज्ञानेशसाठी इडली आणि मेंदूवडा मागवला होता. तर ज्ञानेशला इडली आणि मेंदूवडा खायचा होता. त्याचबरोबर इथे मी पनीर पकोडा मागवला होता, जो की मला आणि पप्पांना आम्हा दोघांनाही खूप आवडतो. त्याचबरोबर इथे मी पनीर ट्रिपल राईस मागवला होता आणि या पनीर ट्रिपल राईसबरोबर आम्हाला सूपसुद्धा भेटलं होतं. पप्पांना असा राईस म्हणजे पुलाव, बिर्याणी वगैरे असं काहीतरी खायचं होतं. तर मी पप्पांना सजेस्ट केलं की आपण पनीर ट्रिपल राईस खाऊ. तर पप्पा बोलले की हो चालेल. तर आम्ही छान मस्त त्यावरती सुद्धा छान मस्त ताव मारला आणि इथे पप्पांना फ्राय पापड खायचा होता, पप्पांनीसुद्धा फ्राय पापड खाल्ला. आता पूर्ण टेबल खाली केल्यानंतर शेवटी बडीशोपवरती आम्ही ताव मारला. तर आम्ही सगळ्यांनी थोडी थोडी हातावरती बडीशोप घेतली आणि खाल्ली. पण इथे ज्ञानेश तर काही थांबेनाच, त्याला तर ही बडीशोप खूपच आवडते, त्यामुळे तो सतत हातावरती घेऊन खातच होता. आणि त्यानंतर मी ओरडल्यानंतर ते पुढे सरकवलेली आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आता पप्पा घरी गेलेले आहेत आणि आम्हीसुद्धा आता परतीच्या प्रवासाला निघालेलो आहोत. आता आम्हीसुद्धा घरी चाललेलो आहोत.
उद्या तुम्ही कुकू जाणे मम्मी.
बाता करते आता मम्मी व्हिडिओ करते, पण मला लागतो म्हणून. आई इथे घात आहे, आई इथे फुलं आहे, हातून इथे पीठ आहे, हातून कपट्टी आहे, हातून हे कोण आहे, हातून मला ताण लागले.
ओके, अजून
बाय बाय, लाईक ते कर, भेटू नका, लाईक कर, ते कर, करा, बाय बाय.
<laughs> आणि सबस्क्राईब करा. <laughs> थांब थांब थांब. तर आता संध्याकाळचे 7:45 वाजलेले आहेत. तर संध्याकाळची वेळ आहे. आम्ही आल्यानंतर, ए हसू नको राजा, आल्यानंतर आम्ही थोडा आराम केला आता आणि संध्याकाळी चहा वगैरे घेऊन छान मस्त दिवाबत्ती वगैरे झालेली आहे. तर तेच. आणि तुम्हालाही माहिती आहे ज्ञानेशला 2-3 दिवस बरं नाही आहे, म्हणजे अगदी सोमवारपासून ज्ञानेशसुद्धा असं म्हणजे पोट भरून काय खात नाही, अगदी थोडं थोडं खातो. मी कालसुद्धा रव्याची पेस्ट दिली होती. आज आम्ही बाहेर गेलो होतो तर त्याने स्टीम इडली खाल्ली ना, तर त्याला इडली खूप आवडते आणि स्टीम इडली खाल्ली, तर ती पण त्यांनी एकच खाल्ली, कारण एका प्लेटमध्ये दोन भेटतात पण त्यांनी एकच खाल्ली. तर या सगळ्या गोष्टी आहेत. आणि त्याचं जेवण थोडं कमी झालं म्हणून मी पण थोडं कमी खाते, कारण कसं माहिती आहे का, आपली मुलं जर पोट भरून जर म्हणजे जेवली तर मग आपल्याला समाधान वाटतं असं आहे. पण मग तो कमी जेवतो, मग मी पण मग मला मन नाही होत की बाबा आपला मुलगा कमी जेवतो आणि आपण पोट भरून जेवतो, हे मलाही योग्य वाटत नाही. तर मी पण मग मला पाहिजे तशी भूक नाही लागत. या सगळ्या गोष्टी आहेत. तर ते मग आता तेच आहे. मी आता त्याच्यासाठी त्याला विचारलं तर त्याला आता कॉर्न पास्ता खायचा आहे. तर माझ्याकडे पास्ता आहे, तर मी आता एकदा एका साईडला गॅसवरती पास्ता आणि स्वीट कॉर्न बॉईल करत ठेवलेले आहेत. अगदी 10 मिनिटात बॉईल करेल आणि त्याच्यामध्ये थोडं बॉईल झालेला पास्ता आणि जे स्वीट कॉर्न आहे तर ते एका बाउलमध्ये घेईल आणि त्यानंतर त्यामध्ये मी मेयोनीज टाकणार आहे, थोडी लाल तिखट टाकेल आणि छान मिक्स करून त्याला तसं खायचं आहे. हो ना?
आई गरम का तेव्हा दे.
हां, मग तेच ना, बॉईल करूनच ना, बॉईल केल्यानंतर ते गरमच होतील ना.
हा हा.
तर तेच म्हणजे बॉईल केल्यानंतर पाणी काढायचं आपल्याला आणि त्यामध्ये थोडंसं ऑइल स्प्रिंकल करायचं आहे, ते एकामेकाला चिपकू नये म्हणून. आणि मग त्यामध्ये थोडंसं मेयोनीज टाकेल आणि थोडीशी लाल तिखट स्प्रिंकल करेल आणि मग त्याला दे. त्याला तसं खायचं आहे. हो ना? हां, त्याला तसं खायचं आहे. आणि बाकी मी माझ्यासाठी सिम्पल भेळ करणार आहे. तर म्हणजे कुरमुरा, त्यानंतर लसूण चिवडा आणि कांदा टोमॅटो आणि मी त्या भेळमध्ये सुद्धा ना स्वीटकॉर्न टाकणार आहे. तर हेच कारण त्या दिवशी आईने सोमवारी आई आली होती तर आईने ते मक्याची कणसं आणली होती. तर ज्ञानेशनी तुम्ही बघितलं असेल काल ज्ञानेशनी एक कणस छान मस्त मी त्याला मसाला sweetcorn करून दिलं होतं.
Hello hello hello
तर जे 2-3 कणसं होती ना, तर मी त्याचे ते दाणे वेगवेगळे करून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवले होते.
hello hello hello
तर मी असं थोडं थोडं कधी खिचडी भातामध्ये आता ज्ञानेशला पास्ता त्या पास्तामध्ये टाकून देईल. आणि आता मी सुद्धा भेळ करणार, त्या भेळमध्ये पण थोडे मी स्वीटकॉर्न टाकेल. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
टिकॉन टिकॉन टिकॉन.
तर हो, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि मी ज्ञानेशला आजसुद्धा स्कूलमध्ये नाही पाठवलं, तर ना खूप वाईट वाटतं की ज्ञानेश जवळजवळ सोमवार, मंगळवार, बुधवार आज 3 दिवस ज्ञानेशची शाळा बुडते. उद्या तर 15 ऑगस्ट आहे, त्यामुळे उद्या त्याला सुट्टीच असणार आहे. तर पण ठीक आहे, पण कसं आहे ना, त्याच्या शाळेमध्ये ऑलरेडी त्यांनी सांगितलेलंच आहे की जर मुलांना बरं वाटत नसेल तर तुम्ही त्यांना मुलांना शाळेत पाठवू नका, त्यांना बरं करा आणि मगच पाठवा त्यासाठी. आणि आता मी आज त्याला शाळेत पाठवण्याचं कारण म्हणजे का नाही पाठवलं, दाखव ज्ञानेश, हा जो कान आहे त्याचा खूप कान दुखतो, त्याच्या कानामध्ये ना एक फोडी आलेली आहे, तर त्याच्यामध्ये कान खूप दुखतो, म्हणून मी त्याला नाही पाठवलं आज. तर 2 दिवसामध्ये बघू कसं काय वगैरे, हात पण लावून देत. <laughs> तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर मी हा व्हिडिओ इथेच एंड करतो. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या, हळू बाळ. या सगळ्या गोष्टी आहेत. Say good night.
Bye bye, good night. Good morning बोले आय बोले.